नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे क्लिक मराठी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये झालेल्या सर्व सभांची प्रोसिडिंग प्रत नोटीस बोर्डावरती लावली पाहिजे या संबंधित तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण ज्ञान भेटणार आहे. मित्रांनो, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये बऱ्याच वेळा ग्रामसभा झाली किंवा महिला सभा झाली किंवा मासिक सभा झाली तर त्याच्या सभांची प्रत जी असते तर ती त्या पुस्तकातच राहते, म्हणजेच प्रोसिडिंगमध्येच राहते, तर ती लोकांना समजत नाही. तर मित्रांनो, ती प्रत जी आहे ती नोटीस बोर्डावरती लावण्याचे, म्हणजे ग्रामपंचायतीचा जो नोटीस बोर्ड असतो तर त्या नोटीस बोर्डवरती लावण्याचा जो जी आर आहे तर तो जी आर आता शासनाने प्रस्थापित केलेला आहे. जी आर जुनाच आहे परंतु लोकांपर्यंत पोहोचलेला नव्हता. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ए टू झेड व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही ग्रामसेवकावरती तक्रार देखील करू शकता. जर का तुमचा ग्रामसेवक ग्रामसभा, मासिक सभा किंवा महिला ग्रामसभा ज्या आहेत त्यांची प्रत जर का नोटीस बोर्डावरती लावत नसेल तर. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल आणि जी आर कसा डाउनलोड करायचा ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या मध्येच सांगणार आहे. मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, या व्हिडिओचं हेडिंग काय आहे बघा, म्हणजे हा जो शासन निर्णय आहे त्याचं हेडिंग काय आहे तर दिनांक एक एप्रिल दोन हजार चौदापासून ग्रामसभा, मासिक सभा, महिला सभा, वॉर्ड सभा, विविध समित्यांच्या बैठकांच्या सूचना व कार्यवृत्त, इतिवृत्त विहित नमुन्यातच ठेवणे अनिवार्य करण्याबाबत व जनतेच्या माहितीसाठी ग्रामपंचायत फलकावर संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करण्याबाबत. मित्रांनो, अशा पद्धतीचं हेडिंग आहे. त्यानंतर आपण शासन निर्णयसुद्धा पाहूयात. आता मित्रांनो, हा शासन निर्णय जो आहे तो महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग या अंतर्गत प्रस्थापित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या जी आरची प्रस्तावना काय आहे ती आपण थोडक्यात पाहूयात. मित्रांनो, राज्यातील ग्रामपंचायतीचे सक्षमीकरण करण्यासाठी ग्रामपंचायतींनी जास्तीत जास्त अधिकार देण्याचे शासनाचे धोरण होते. ग्रामपंचायत क्षेत्रातील विविध योजनांची विकास कामे, धोरणे ग्रामपंचायतीच्या ग्रामसभा, मासिक सभा, महिला सभा, वॉर्ड सभा, विविध समित्यांच्या बैठका यांच्या माध्यमातून निर्णय घेऊन अंमलबजावणी करण्यात येतात. यात आर्थिक व्यवहारांचाही समावेश असतो. त्यामुळे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा, मासिक सभा, महिला सभा, वॉर्ड सभा, विविध समित्यांच्या बैठका यांचे दप्तर असणे आवश्यक असते. या दप्तरात एकसूत्रता असणे अपेक्षित आहे. तथापि ग्रामसेवकांकडून दप्तर ठेवण्याच्या पद्धतीत तफावत असल्याचे आढळून येत असल्याने तसेच अपूर्ण दप्तर व दप्तर लिहिण्यातील पद्धतीमध्ये त्रुटी यामुळे बऱ्याच अफरातफरी व निधींचा दुरुपयोगाला वाव मिळत आहे हे शासनाला आढळून आलेले आहे. आणि या अनियमितता दूर करण्यासाठी संपूर्ण राज्यातील ग्रामपंचायतीमध्ये एकाच विहित पद्धतीत दप्तर लिहिणे अनिवार्य करून ग्रामपंचायतीच्या कारभारात एकसूत्रता व पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न शासन करत आहे. त्यामुळेच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे तो आपण पाहूयात. मित्रांनो, यात आपण महत्त्वाचे पॉईंट्सच कलेक्ट करणार आहोत आणि त्याच पद्धतीने ही पी डी एफ डाउनलोड कशी करायची ते सुद्धा मी याच व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता पहिला पॉईंट बघा, प्रत्येक ग्रामपंचायतीतील ग्रामसभा, मासिक सभा, महिला सभा, वॉर्ड सभा, विविध समित्यांच्या सभेच्या सूचना, नोटीस या शासनाच्या निर्णयासोबत परिशिष्ट अ मध्ये दिलेल्या विहित नमुन्यात काढण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, ज्या ग्रामसभा होतात जे जे ग्रामसभेमध्ये बोलणे होते किंवा महिला सभा होतात, वॉर्ड सभा होतात किंवा मासिक सभा होत असतील तर त्यामध्ये जे काही बोलणं होतं, ज्या काही मिटिंगमध्ये ठराव पारित होतात तर ती जी काही ठराव आहेत ते तुम्हाला नोटीस बोर्डावरती चिटकवण्यात यावी, ग्रामसेवकांनी नोटीस बोर्डावरती शि चिटकवण्यात यावी अशा पद्धतीचा हा नियम शासन निर्णयामध्ये दिलेला आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, शासन निर्णयासोबत परिशिष्ट ब मध्ये दिलेल्या विहित नमुन्यातच प्रत्येक सभेची स्वतंत्र नोंदवही इतिवृत्त ठेवावी. म्हणजेच शासनाने दिलेल्या विहित नमुन्याच्या जे प्रोसिडिंग असतात तर त्या प्रोसिडिंगमध्येच त्याची नोंद करून ठेवायची असते. त्यानंतर बघा मित्रांनो, बैठकीस उपस्थित असलेल्या ग्रामस्थ, सदस्य, उपसरपंच, सरपंच यांची स्वाक्षरी ही कार्यवृत्त इतिवृत्तीच्या रजिस्टरमध्ये असणे अनिवार्य आहे. जर ते उपस्थित असतील तरच त्यांची स्वाक्षरी असणे अनिवार्य आहे. जर का उपस्थित नसतील तर त्यांची स्वाक्षरी नसली तरीसुद्धा चालू शकते. उपस्थितांच्या स्वाक्षऱ्या दुसऱ्या रजिस्टरमध्ये घेतल्यास अशा सभांचे इतिवृत्त विधिग्राह्य मानण्यात येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, जर का दुसऱ्या कुठल्याही साधी वही किंवा दुसरी कुठलीही वही आणली त्यामध्ये जर का साक्षर स्वाक्षरी घेतल्या म्हणजे सह्या घेतल्या तर मित्रांनो अशा सभांचे जे ठराव असतात ते शासन मान्य करीत नाही. त्यानंतर बघा मित्रांनो, दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेरा रोजीच्या पत्रानुसार मुख्य राज्य माहिती आयुक्त यांनी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कलम एकोणीस उपकलम आठ क अन्वये ग्रामविकास विभागाला दिलेल्या निर्देशानुसार राज्यातील सर्व ग्रामपंचायतीची ग्रामसभा, मासिक सभा, महिला सभा, वॉर्ड सभा, विविध समित्यांच्या बैठकीचे कार्यवृत्त इतिवृत्त तात्काळ लिहून ग्रामपंचायत फलकावर लावणे, ग्रामपंचायतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे व नागरिकांना तपासणीसाठी खुले ठेवण्याबाबतचे निर्देशित केले आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयानुसार मुख्य माहिती आयुक्तांच्या या निर्देशांच्या अंमलबजावणी करणे सर्व ग्रामपंचायतींना या शासन निर्णयाद्वारे बंधनकारक करण्यात येत आहे. मित्रांनो, म्हणजेच आता सर्व ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकांनी ज्या वेळेला प्रोसिडिंग लिहितील, ग्रामसभा असो, मासिक सभा असो किंवा महिला ग्रामसभा असो किंवा इतर कोणतीही सभा असो, तर त्या सभेचं जे काही प्रोसिडिंग लिहितील ते तुमच्या फलकावरती, ग्रामपंचायतीचा नोटीस फलक असतो तर त्या फलकावरती लावणं ग्रामसेवकांना अनिवार्य असतं. आता तुम्ही म्हणाल हे महत्त्वाचे पॉईंट सांगितले, अजूनही काही नियम आहेत ते तुम्हाला पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर मिळेल. आता पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पण सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला ग्रामसेवकाची तक्रार कशी करायची ते तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती ऑलरेडी ग्रामसेवकाची तक्रार कशी करायची याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो लगेच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून ग्रामसेवकाची तक्रार कशी करायची तो व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ग्रामसेवकाची तक्रार ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने दोन्ही पद्धतीने कशा पद्धतीने करता येईल याचा अंदाज लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर का आवडला असेल आणि ग्रामपंचायत रिलेटेड विविध कंटेंट जर का तुम्हाला अजून बघायचे असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आम्ही आपणापर्यंत पोहोचवत राहतो. चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.